नमस्कार, मी स्नेहा आणि आपण पाहताय SBP news. SBP news मध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. पेठ घोडेगाव जिल्हा परिषद गटातील पेठ पंचायत समिती गण हा काही साधा गण राहिलेला नाही. हा गण म्हणजे जिथं गेल्या अनेक दिवसांपासून शिवसेनेची मजबूत पकड होती, जिथे अनेक निवडणुकांमध्ये सेनेने सातत्याने यश खेचून आणलं आणि तिथे मतदारांची राजकीय ओळख आजही ठाम आहे. पण यावेळी चित्र बदललेलं आहे. शिवसेनेकडे प्रभावी स्थानिक स्वतःहून उमेदवारी स्वीकारणारा कोणीही नाही, अशी जोरदार चर्चा या गणात सुरू आहे. कारण हे सात गावांचं पठार भाग आजही मोठ्या प्रमाणात शिवसेना विचारधारेचा असला तरी स्थानिक उमेदवार न मिळाल्याने शिवसेनेला इतर पक्षातून उमेदवार आयात करावा लागत असल्याचं वास्तव आता उघडपणे बोललं जातंय आणि इथंच सेनेची पहिली मोठी अडचण सुरू होते. राष्ट्रवादीचा थेट विकासाचा डाव, तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसकडून पेठगावचे सरपंच संजय पवळे यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जाते आणि इथंच लढतीचं स्वरूप बदलतंय. कारण पेठ गणातील मतदार स्पष्ट शब्दात सांगतायत की आम्हाला यावेळी भाषणबाज नव्हे, प्रकल्पांची स्वप्न दाखवणारा नव्हे, तर प्रत्यक्षात काम करणारा उमेदवार हवा आहे. संजय पवळे हे व्यावसायिक असून ते स्वतः इच्छुक म्हणून मैदानात असल्याचं बोललं जाते. लोकांना प्रश्न समजून घेणारा आणि त्यावर मार्ग काढणारा उमेदवार पाहिजे. त्यामुळे यावेळी कलमोडी माळसाकांत प्रकल्पांची हवेतली स्वप्न दाखवून दिशाभूल करणाऱ्यांना धडा शिकवायचा असा सूर मतदारांमधून स्पष्ट ऐकू येतोय. म्हणजेच ही लढत आता थेट विकास विरुद्ध फसवी आश्वासनं यावर येऊन ठेपली आहे. शिंदे गटाचा आयात प्रयोग पण संशयाच्या भोवऱ्यात आहे. दरम्यान शिंदेची शिवसेना या गणात उमेदवार देण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जातंय. चर्चेत नाव आहे लांडेवाडी गावचे माजी सरपंच अंकुश शिवाजी लांडे, आढळराव पाटील यांच्या अत्यंत जवळचे निकटवर्तीय. आता अंकुश लांडे हे कोणत्या चिन्हावर ही निवडणूक लढवणार हे पाहणं मात्र महत्वाचं ठरणार आहे. अंकुश लांडे हे स्वतः उमेदवार राहणार की किंग मेकरची भूमिका घेणार यावरच या गणातील अंतिम राजकीय समीकरण ठरणार आहे. पण एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे, अंकुश लांडे हे नेमकं कोणता निर्णय घेतात हे येणारा काळ ठरवेल. पण पेठ घोडेगाव गटात यावेळी एक गोष्ट ठाम आहे, पक्ष महत्वाचा नाही, नेते महत्वाचे नाहीत, महत्वाचा आहे सातगाव पठाराचा पाणी प्रश्न. मतदार स्पष्ट शब्दात सांगतायत, जो आमचा भाग सुजलाम सुफलाम करेल, जो आमचा पाणी प्रश्न सरकार दरबारी पोहोचवेल तो आमचा उमेदवार. त्यामुळे यावेळी राजकारण बाजूला, विकास अजेंड्यावर मतदार राजा एकवटला आहे. पेठ जिल्हा परिषद गट हा यावेळी सत्ता बदलाचा नव्हे, दिशा बदलाचा निर्णय देणारा गट ठरणार आहे हे मात्र नक्की. पुन्हा भेटूयात नवीन जिल्हा परिषद गटातील पंचायत समिती गणामध्ये. तोपर्यंत पाहत रहा SBP news.